नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुका आणि काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार समारंभात नूतन प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रेखा चव्हाण यांचे मार्गदर्शन.
काँग्रेसची बॉडी डिझॉल्व्ह झाली आहे आणि मी आता फादर बॉडीवर जनरल सेक्रेटरी म्हणजे महासचिव आहे स्टेटला, महाराष्ट्राला. त्यामुळे बरेच जणांनी वेगवेगळे घेतल्यामुळे मी क्लिअर करते या ठिकाणी आणि इथंच तुम्हाला सांगतेय, आपण अपडेट राहायला पाहिजे, आपण अपडेट राहायला पाहिजे. आपण जे काय दादांनी आता सगळं डिटेल सांगितलंय, सगळ्यांची नावं म्हणजे माफी मागून मी टाळली आहे की सर्व आपण सन्माननीय आहात, सन्माननीय पदाधिकारी आहात, सन्माननीय कार्यकर्ते आहात. मला पण म्हणायला कार्यकर्ता म्हणायला जास्त आवडेल, कारण कार्यकर्ता हे पद कधीच जात नाही, हे पद येतात, पद जातात. आपल्याला आग-, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आता काल दोन दिवसापूर्वी माझी निवड झाली, पण मला आपले खासदार माननीय रवींद्रदादा चव्हाण यांचा असा मेसेज होता की ताई तुम्ही महिला काँग्रेसचं प्रभारी पद सध्या सोडू नका. म्हणून या ठिकाणी मी महिला काँग्रेसला पण विनंती केली की राजेश दादा येत आहेत तर राजेश दादासोबत मी पण येते आणि माझ्या महिला काँग्रेसची जी मागची मीटिंग आहे ती पोस्टपोन झाली होती काही कारणास्तव, त्यामुळे मला आज महिलांशी संवाद साधता येईल. पण असं झालं की आम्हाला यायला फार उशीर झाला आणि आपण महिलांना त्या ठिकाणी जास्त महिला थांब म्हणजे मी समजू शकते की महिला रात्री राहू शकत नाही, कारण प्रत्येकाला आपल्या घरामध्ये घरायचं जायची ओढ असते. जी काही सोशल मीडिया असेल, आपले नॅशनल काँग्रेस असेल, सगळं आपण फॉलो करायला पाहिजे, जेणेकरून नॅशनल लेवलवर काय चाललंय, स्टेट लेवल लेवलवर काय चाललंय, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी काय चाललंय, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी काय चाललंय, हे आपण त्याच्याशी अवगत असलो पाहिजे. आणि आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जाताना तुमचा भोकर मतदारसंघ सगळे आज म्हणले की पप्पू भैया खरंच जनतेचा नाही, रिअल तो आमदार आहे. बाहेर ठिकाणी काय काय घडलं काल राहुलजींनी तुम्हाला पुराव्यासहित दाखवलं. हा तर इतका सेन्सिटिव्ह मतदारसंघ होता की इथं काय घडलं असेल देव जाणे. त्यामुळे आपल्याला लोक आपल्या बाजूने आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणे काँग्रेसचा झेंडा फडकेल. वारंवार भोकरनी हे दाखवून दिलाय, नाहीतर भोकरमध्ये जर हे दाखवून जर जिद्दीनं लोक नसती ना पेटलेली तर हे कदा कदाचित म्हणजे कधीच घडलं नसतं. प्रत्येक वेळेस आघाडी राहिलेली आहे. त्यामुळे सोशल मीडिया कसा वापरायचा सगळ्यात महत्वाचं आहे. आपण तिथे कमी पडत आहोत. दादांनी सांगितलंय सोशल मीडियाच्या बाबतीत आमची परवाच आमची कार्यशाळा वर्कशॉप झाला दोन दिवसाचं, नवीन आम्ही सगळे प्रदेश पदाधिकारी त्या ठिकाणी होतो. त्याच्यामध्ये आपल्याला आपला व्हॉट्सअप सगळ्यांकडे आहे, फेसबुक सगळ्यांकडे आहे. व्हॉट्सअपचा वर्ग हा सर्वसामान्य सगळा वर्ग आहे, फेसबुकचा वर्ग पन्नाशीच्या पुढचा आहे आणि इन्स्टाचा वर्ग तरुणाई आहे. त्यामुळं आपल्याला इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप आणि ज्यांना ज्यांना उभं राहायचं आहे त्यांनी त्यांनी आपले व्हॉट्सअपचे ग्रुप बनवा, आपले ब्रॉडकास्ट बनवा आणि सोशल मीडियावर प्लीज लक्ष द्या, कारण भोकर मतदारसंघामध्ये पैशानं तुम्ही पुरणार नाही. आपल्याला आपल्या कामाच्या बळावर, आपल्याला आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जनतेत जावं लागेल. आणि आम्हाला एकच सांगितले प्रदेशवर, जमिनीला पाय चिटकून राहायचंय. काँग्रेसमध्ये फोफावलेली फाईव्ह स्टार संस्कृती आपल्याला संपवायची आहे. काँग्रेस हा लोकांचा पक्ष होता, सर्वसामान्यांचा, गरिबांचा पक्ष होता. अगदी त्या लेवलवर जायचं. दादाने आताच सांगितलं, आमचे प्रदेश अध्यक्ष जमिनीवर झोपले, आम्ही पण ट्रेनिंगला जातो, खाली झोपतो. माझ्या बाजूला मीनाक्षी नटराजन असते, म्हणजे जी राहुल गांधीजींची राईट हँड म्हणतात त्यांना, त्या अगदी अक्षरशः बाजूला बाजूच्या गादीवर असते. म्हणजे इतकं सिंपल राहून हे आपली वरिष्ठ काम करताय, रस्त्यावर उतरून काम करताय. आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, काय होईल, आपल्यावर केसेस होतील, काम पडलं तर अटक होईल, ती तयारी ठेवावं लागेल. कारण आपल्याला दुसरं स्वातंत्र्याचा संग्राम आता लढायचा आहे, याच्यासाठी आपल्याला सज्ज राहायचंय. काँग्रेसच्या विचार काँग्रेसच्या विचारधारेसाठी काँग्रेस एकमेव पक्ष आहे, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जातो, प्रत्येकाला न्याय देऊ शकतो. काँग्रेसने ऑलवेज जमिनीवरच्या माणसाचा विचार केलाय, गरीबातल्या गरीब माणसाचा विचार केलाय. ज्या काही योजना असतील, ज्या काही आज लाभ होत आहे, तो सगळा आणि सगळ्या योजना ह्या फक्त आणि फक्त काँग्रेसच्या आहेत. यांनी फक्त नावं बदलली. त्यामुळे आपल्याला भविष्य उज्ज्वल आहे. तुमचं अंत मी पाहणार नाही, जास्त वेळ घेणार नाही. माझ्या भाषणाला मी पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.